व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संच मान्यता दुरुस्तीचं कॅम्प लागणार, आमदार सुधाकर अडबाले यांच्या आयुक्त शिक्षण यांच्याकडील बैठकीत निर्देश. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 1 सप्टेंबर 2024 जिल्ह्यातील अनेक शाळांची संच मान्यता झाली नसल्याने मोठ्या प्रमाणावर शिक्षक अतिरिक्त ठरत आहे. त्यामुळे प्रलंबित संच मान्यता दुरुस्तीचे कॅम्प लावण्याची मागणी आमदार सुधाकर अडबाले यांनी आयुक्त शिक्षण बैठकीत लावून धरली. त्यावर कॅम्प लावण्याचे आयुक्तांनी मान्य करीत नागपूर विभागाच्या 12 व 13 सप्टेंबर रोजी तर अमरावती विभागाच्या 18 व 19 सप्टेंबर रोजी कॅम्प लावून त्याबाबतचा अहवाल नागपूर 15 सप्टेंबर तर अमरावती 20 सप्टेंबरला शिक्षण उपसंचालक यांनी सादर करण्याचे निर्देश आयुक्त शिक्षण यांनी दिले. नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले यांनी राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्याबाबत विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यासह राज्याचे आयुक्त शिक्षण पुणे यांच्यासोबत समस्या तुमच्या पुढाकार आमचा ह्या उपक्रमाअंतर्गत सहविचार सभा शिक्षण आयुक्तालय पुणे येथे 29 ऑगस्ट 2024 रोजी पार पडली. 15 मार्च 2024च्या संच मान्यता शासन निर्णयात दुरुस्ती करण्याबाबत चर्चा करण्यात आली. सदर शासन निर्णयानुसार 150 पटसंख्येवर मुख्याध्यापक पद मान्य होते, ते आता 100 पटसंख्येवरच मान्य करण्यात येईल. तसेच मुख्याध्यापक पदास सेवा संरक्षण राहील असेही मान्य आयुक्त यांनी चर्चेअंती सांगितले. सोबतच कला संगीत शिक्षकाबद्दल बैठक घेऊन निर्णय घेऊ असे आयुक्तांनी सांगितले. शासन निर्णय 15 मार्च 2024च्या दर्जावाढ संदर्भात चर्चा करण्यात आली. राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे खासगी अनुदानित शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांना 10, 20, 30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात यावी असा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आल्याचे आयुक्तांनी सांगितले. नक्षलग्रस्त आदिवासी भागामध्ये कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शालार्थमध्ये अतिरिक्त घरभाडे टॅब उपलब्ध करून देण्यात येईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. गेल्या 1.5 वर्षापासून ही समस्या प्रलंबित होती. आमदार अडबाले यांनी बैठकीत विषय घेताच घरभाडे भत्ता बंद असलेली टॅब सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्धवेळ ग्रंथपालाचे उन्नयन, पूर्णवेळ ग्रंथपालपदी करणे व त्यांचे पदोन्नतीचे वेतन निश्चिती व नियमित वेतनबाबत चर्चा करण्यात आली. वेतन निश्चिती चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्याने व टॅब उपलब्ध नसल्याने त्यांच्या वेतनाचा प्रश्न प्रलंबित असल्याची बाब निदर्शनास आणून दिली. टॅब उपलब्ध करून देण्याबाबत कार्यवाही तात्काळ करू असे अधिकाऱ्यांनी सांगितले. सेवानिवृत्त होणाऱ्या ग्रंथपालांना अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ देय आहे. अमरावती विभाग देत आहे तेव्हा नागपूर विभागाने द्यावा अशा सूचना देण्यात आल्या. चंद्रपूर जिल्ह्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता व शालार्थ ID देण्यात आल्या, पण त्यांचे नियमित वेतन सुरू झाले नाही. याबाबत नागपूर शिक्षण उपसंचालक यांनी तपासणी करून 10 दिवसात अहवाल पाठवावा. भंडारा वेतनपथक अधीक्षक यांनी केलेल्या अनियमिततेची चौकशी होऊन त्या दोषी आढळल्या त्यामध्ये आर्थिक किती नुकसान झाले याची माहिती घेणे सुरू आहे. माहिती प्राप्त होताच कायमस्वरूपी कारवाई करण्यात येईल. भंडारा जिल्ह्यातील बोगस भरती प्रकरणाबाबत नागपूर शिक्षण उपसंचालक यांनी हे प्रकरण तपासावे आणि जे दोषी आढळतील त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी. नागपूरचे तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या अनियमिततेवर सुरू असलेली चौकशी अहवालानुसार कारवाई करण्यात येईल, असेही आयुक्तांनी सांगितले. प्रसूती रजा, दुर्धर आजारग्रस्त शिक्षकांच्या जागेवर ऐवजी शिक्षक नियुक्त केल्यास त्यांच्या वेतनाबाबत 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेत तुकडीवर नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते नगदीने देणे देय असताना अजूनही मिळाले नाही, यावर आपण तात्काळ कारवाई करावी. सन 2021 पासून शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी प्रलंबित हिशोब चिठ्ठ्या राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे खाजगी अनुदानित शाळेतील महिला शिक्षकांना शासन निर्णयानुसार बालसंगोपन रजा मंजूर करणे, वरिष्ठ श्रेणी मंजुरीचे अधिकार पूर्वीप्रमाणे लेखाधिकारी शिक्षण यांना देण्याबाबत आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील शाळा तुकड्यांना बिगर आदिवासीमध्ये रूपांतरित करणे व त्यांच्या अनियमित वेतनाबाबत DCPS NPS धारक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते अदा करण्याबाबत घड्याळी तासिकेवरील शिक्षकांचे मानधन वेतनावर अनुदान, आंतरजिल्हा बदलीने आलेल्या गेलेल्या शिक्षकांची NPS रक्कम वळती करणे, RTE अंतर्गत खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये 25% विद्यार्थ्यांना अदा करावयाच्या शुल्काबाबत स्वतंत्र लेखाशीर्षक निर्माण करणे तसेच अनेक धोरणात्मक विषयावर माननीय आयुक्तांसोबत सकारात्मक चर्चा झाली. बैठकीला संचालक प्राथमिक शरद गोसावी, सहाय्यक संचालक पानझाडे, उपसंचालक दीपक चवणे, शिक्षण उपसंचालक नागपूर उल्हास नरळ, शिक्षण उपसंचालक अमरावती डॉक्टर शिवलिंग बटवे, दीपक पाटील व संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार व्ही. डायगव्हाणे, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष अरविंद देशमुख, उपाध्यक्ष रमेश काकडे, जयप्रकाश थोटे, जयदीप सोनकासकर, विजय ठोकळ, कोषाध्यक्ष भूषण तलहार, नागपूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण अनिल गोतमारे, भंडारा जिल्हा कार्यवाह राजेश धुर्वे, गडचिरोली जिल्हा कार्यवाह अजय लोंढे, नागपूर शहर कार्यवाह अविनाश बडे, वर्धा जिल्हा कार्यवाह महेंद्र सालंकार, चंद्रपूर जिल्हा कार्यवाह श्री हरी शेंडे, विजय गोमकर, प्रमोद खोडे, अनिल जवादे, दिनेश वाघ, सूर्यकांत केंद्रे, बोरकर सर, लिलारे सर, प्रांतीय व जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते.